Guys, welcome to new blog. तर गाईज, काय मोसम आहे, झाकल झाकल, पाऊस ना काहीच नाही, येतं जातं पाऊस डायरेक्ट. ऊन आहे, उन्हान पण पाऊस येतो आणि जातं. आणि आता आपण जरा बघू कुठेतरी जावं आता आज. आणि काल तर ब्लॉग शूटच नाही केला, त्यामुळं आज ब्लॉग शूट करून आजच टाकायचे. डेली ब्लॉग तवाच होता माझा. काल मी ब्लॉग शूट नाही केला, पण आजचा ब्लॉग, काल ब्लॉग पडलेला आहे माझा, आज ब्लॉग टाकला काहीच नाही, त्यामुळं आता मी ब्लॉग शूट करतोय आणि लगेच आजच टाकेल रफ्तार. आता जग्गू भाई येतो मागशी, जाऊ आपण कुठेतरी डोंगरांगरावर जाऊ आज. आज दोन ब्लॉग शूट करायचे आणि दिवसभरात एक जो आता आज टाकायचे आणि एक उद्या टाकायला करायला लागेल. बघ जग्गू आला, फायटर आला. बघ चाल बघ, चाल बघ, चाल बघ, या या, बघितलं पुरं. आता मी चालत चालत आलो डोंगराच्या साईडला. आज बघू वॉटरफॉलवरती, खूप एक महिन्यानंतर आले फक्त, बस जास्त नाही. ठीक आहे, वॉटरफॉल या. जग्गू बोलतो 5 महिने झाले बोलतो. पाऊस पाऊस काय आठव ना सुपर मागचे. सो गाईज बघा.
5 महिने झाले मी आलो. कालू आलतो बाबू.
5 महिने कुठे झाले असतील? झालं का 5 महिने?
कालू इलू आलतो तो आपण.
हा, 5 महिने झालं.
नाही कालू इलू तू.
आमचं घालू ना.
तुमचा नाही.
मग?
ही, यो कालू आपला.
कुठे गेलतो तेव्हा?
ते काय ना बसलेलो वरती.
5 महिने झाले बोलतो.
मग किती?
कमाल आहे. घुमल माणूस इथं नवीन नवीन ना. सो गाईज, आम्ही आलो वॉटरफॉल वरती आणि लय बेकार इथं वाटतं.
बघ बघ बघ.
वॉटरफॉलला पहिल्यासारखी मजा नाही राहिली. पहिले लय भारी यायचा.
एवढी पब्लिक कुठे गेली आज? पब्लिक कुठे?
पब्लिकचा दिवस गेलं. पब्लिक फक्त आलं तर रविवारी.
गेलं बघ काय.
काय? Snake, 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 snake. उडी टाकून गेला. साप होता काय साप? बिनविषारी ना आंटी. मग कुठला होता? पानशीला होता का?
चावलंच नाही पटकन.
लय बेकार चावतो तुला. रक्ताच्या धारा. वॉटरफॉलला काय झालं यशा?
तू बोलता म्हणून नाला वाटतं नाला.
नाला वाटतं जग बोलतो. वाट लागली रे. पहिले समय जायला भेटायचं, आता काही रिक्स आहे जायला, काही वरती बी चरल जगू, रिक्स आहे. आयम पोराचे पावतात. बाहुबली आले बघ. वीसक झालंय मुलं, ठीक आहे झालेलं. अरे हवा बघ, वातावरण तुम्ही बघले का? असा घरात तरी येतं का झोपले चुली जवळ बसले हो मग?
बाथरूम मध्ये होते रे, कपडे होतं, मग शाटा हलता.
काय बघू शकता वॉटरफॉलची काय आलं इथं, पारला का फुटला टोका फुटला डायरेक्ट टाक फिक्स. हे पावसान पोरा.
जग्गू कुठं बाहुबली झाले हो. एक नंबर आवाज आला. बाहुबली आला काय? बाहुबली आला. पाहुणे आली आज बाहुबली. म्हणजे काय आज विचार आहे काय अंग धावाचा? अंग धावूनच जायला वाटतं. याला बोललो चल तिकडे जाऊ स्विमिंग पूलला, तो नको बोलतो. पावा इथं काय इथंच लावू लावा काय हो? हे काय ला गरम पाणी बोलत जायचे. गेला गेला गेला. हे घाबरत का? त्याला पाणी बोलत. ए नको करू. लय गरम पाणी आहे खरोखर. हे बघा मुला पावतो मी. बाहुबली उतरला मैदानात. हा काय आला? पुरं आला लगेच. थंडी गेली. जा, जा, जा. मी भिजता इथं बाबा बाबा. गाईज, मी पण जातो आता. जग्गू भाई बोलतो ये, जाऊया आता, भिजूया फक्त. डोकं दुखतं ना कान दुखतं, त्यामुळे मला पवायची इच्छा होतं, त्याशिवाय बरं नाही होणार ते. आता तो इथं आहाहा, थंडगार वातावरण. ए भिजू नको जाते. ए बाबा ए आलो थांबला. ए ढाचक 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 ढाचक. काय काय? चला आता मी पण जातो. दे त्याला चल पट्ट बस, दे त्याला चल. आता भिजलो भिजलो. ए कुठे चालला? काय 0 मिनिटाच्या आत थंडालो हिवाळलो सगळा काय झाला, कापरायला लागलो काय 0 मिनिटाच्या आत. भगत बसला, भोलेनाथ बसला, सगळा जग्गू बसला डायरेक्ट जाऊन. हा हा हो का, हो का? थंडीतला आजच मी कापरायला लागलो काय फुकाट. काय भोलेनाथ या या मंत्र जपायला आले जग्गू मंत्र.
वावत जाशील? अरे थंडी वाजायला लागली, चल घरी चल. बस झाला काय, मला मरोखर थंडी वाजायला लागली, कापायला लागली. बॉडी बघायची का? बॉडी नको ना, बस. तर आम्ही आलो दुसऱ्या लोकेशनवरती, कपडे कपडे घालून जगू आहे. बघा इथं पावाचं पहिले पोरा याला सांगतो नको पोहू, चालले ना पाहून देणार, पाहणार ना, राहू दे. या लागला का कसं खतरनाक. आपण लोक फुटलाच कपाल डायरेक्ट खून लाईफ टाईम नकाशे डायरेक्ट कपाल. जगू हे बघ काय खजाना घे हो टाकरा. तिथे होता इथं खजाना परत फेकले जगूबाईने. तर लाल आहे बघा, लाल लाल colour, red colour, wow very nice. नाही यान पावत तिकडे कोपऱ्यात काय झाले डागरांना तेव्हा त्या कोपऱ्यात. मित्रांनो, आपण इथून निघलो, पावायला नव्हतो आलो, चाललो फक्त बघायला आलो, जगू व्हायला बघायचा होता. काय वर्षी उरी टाकायची तुला? तर बघ दिसला का तो काला पाणी बघ तिथं त्या कोपऱ्यात. तर एवढे सुकल्यान उन्हाळ्यान. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, tata. छोटासा ब्लॉग होता, जाऊ दे.